आज आई काय बनवतेस?
इथल्यापेक्षा बरं आहे कसं आहे असं म्हणायचं
बटाटे भजी, बटाटे भजी.
अरे बापरे,
का नाही?
एक एकच टाकी, सगळंच टाकलं तुझे
हा नाही,
मनापासून करते ना.
अरे तुम्हाला सवय लागली इथल्या जवळजवळ, त्याच्यापेक्षा अलीकडे.
चेष्टा चालली इथे मगापासून. हा, चेष्टा करायला बोलवलंयस?
आवाज आवाज वाढतोय तुमचा.
ए शाणे.
Hello guys, good morning, welcome to my new vlog. Oh या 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 पाणी पिएंगे. आज मम्मी करत आहे देवाची पूजा. कसं वाटतंय लई दिवसातनं पूजा करू?
तर लय दिवसात ना काय सहा महिन्यात ना वर्षात ना.
तरी
हं?
खूप दिवसातनं करतेस ना,
मला टाइम भेटला तेव्हा मग करते. खूप दिवसात ना कशा परवा दिवशी गेलते.
असं आहे होय. बर, साहेबांना फिरवून आणू पटकन आणि मग तुम्हाला भेटू चटकन. मस्तपैकी आज ऊन पडले बघू शकता, पण आमचे साहेब जे आहेत ते आता दिसणार. कालच्यासारखं करणं म्हणजे बरं. बघे कुठे गेलं काळू आमचा? काळू कालच्यासारखं करणं म्हणजे बरं. नाही नाही, आहे तिकडं आहे, इकडं आहे, इकडं वाघ आमचा इकडं आहे. भीती घालतोय वाघ हो. वाघा वाघामुळं दूध पण आता संकट आणायला लागलोय. वाघ इथंच आहे आमचा. चला, मस्तपैकी उन्हाची तिरपी आलेली आहे, किरणं आलेली आहेत म्हणू शकता. आणि आभाळ तर आहेतच, बघू शकता इकडं काळं झार आभाळ आहे. चलो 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 बम बम बोले गाणं जॉईन केलं त्याला. कुठे गेला ह्यो काळू? इथंच आहे पण दिसत नाही, असं झालं आहे. काल असंच की इथंच गेला, इथनं गायब, काय कुठं हालं ना पान, कुठं गडी दिसेना. परत त्या साईडला कुत्रं एक भुका लागलं. मग मला डाऊट आला गडी तिकडंच गेलेला दिसतोय, जिथनं मी दूध आणतोय तिथं. माझी शिंगिंग कुठे हाय शिंगिंग? अग इकडे आहे मी. <laughs> चला जाऊ. काल सामान भरलं, म्हणलेलंच सामान भरायचं होतं. कालच पप्पाने सामान भरून घेतलं, थोडं भरलं, दिवाळीचं नाही पण थोडं थोडं जे लागणार ते तर भरलं.
खर्च अफाट गेलेला आहे, अजून तेवढा डबल जाणार आहे खर्च दिवाळीचा. खतरनाक आहे, काय सांगायचं. मस्त बी वारा आता सुटलेला आहे, जाऊया. आज गाडी धुवायची आहे, हार घालायचा आहे. चलो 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 चलो, दुकानाला हार घालायचा आज. चल रे ये इकडं. टमटीम ए ठमटीम टमटम पॅगो रिक्षा आहे आमची, फक्त पिवळ्या जागी पांढरा रंग आहे ह्याला, असा विषय. चलो पटकन जाऊ, चटकन भेटू. आज आई काय बनवतेस?
इथल्यापेक्षा बरं आहे कसं आहे असं म्हणायचं
बटाटे भजी, बटाटे भजी.
अरे बापरे,
का नाही?
एक एक टाकी सगळं टाकलं तुझे
हा नाही,
मनापासून करते ना.
अरे तुम्हाला
बड़ा हरामी हो बेटा।
सवय लागली इथल्या जवळजवळ, त्याच्यापेक्षा अलीकडेच आहे म्हणताय ते. हा मग उलट चांगलंच आहे जवळ. बघा अजून एखादी कुठं बघा, एवढं काय त्याला. हा आता लाईट बिल पाणी म्हटल्यानंतर बाकी पैसे पैसे बरं दिसते मग. हा
चला जेऊया थोड्या वेळात. चला जेऊया. आज आहे कारल्याची भाजी, बटाट्याची भजी, खूप दिवसांनी भाकरी, चपाती. अरे बापरे,
हे देता की दोनच होते मिरच्या, पण पातळ पीठ आहे.
चला खाऊया.
हा
राहू दे, पोळी सोडून टाक, मरू दे. नको ते लागणार सतरा.
द्या की मग पीठ ते.
काय नको, राहू दे, परत ते वाढणार नाही जास्त, राहू दे.
पळी गेलं तिथली.
एक भजी दे त्यातला.
चला नको. चला काय ब्लॉगला इथं संपतो. जर तुम्हाला ब्लॉग आवडला असेल तर जरूर लाईक करा, चॅनल नवीन असाल तर सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये, तब तले बाय गाईज.